तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला आलेल्या अक्कलकोटचा विकास हे ध्येय ठेवून कार्य करणाऱ्या श्री अक्कलकोट संस्थानतर्फे बेचाळीस एकरांच्या जागेवर भव्य असा अनुभूती प्रकल्प साकारण्यात येत आहे, अशी माहिती श्री अक्कलकोट संस्थानचे नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रमुख वास्तुविशारद महेश नामपूरकर उपस्थित होते. यावेळी ध्वनी चित्रपतीच्या माध्यमातून अनुभूती या भव्य प्रकल्पाचे सादरीकरण देखील करण्यात आले. अनुभूती ही आध्यात्मिक संकल्पना असून या प्रकल्पात ब्रह्मस्थानी श्री स्वामी समर्थांची पंचधातूमध्ये बनवलेली एकशे आठ फुटी भव्य मूर्ती उभारण्यात येणार असून त्यासोबत दिव्य दर्शन, बहुउद्देशीय रुग्णालय, प्रसादालय, निवास व्यवस्था, स्टुडिओ अपार्टमेंट, भव्य पार्किंग व्यवस्था, पंचकर्मा रिसॉर्ट, फूड कोर्ट आणि हत्तींच्या मुक्त संचारासाठी कुंजरबन हे जंगल याचाही समावेश आहे. या प्रकल्पाची संकल्पना श्रीमंत मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांची असून महेश नामपूरकर हे प्रमुख वास्तुविशारद म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत. या प्रकल्पासाठी श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी अक्कलकोट संस्थानची सुमारे दोन हजार पन्नास कोटीहून जास्त मूल्यांची बेचाळीस एकर जागा सेवा स्वरूपात दिलेली आहे. आता सर्व स्वामी भक्तांचा स्वामी सेवा स्वरूपात या प्रकल्पाला हातभार लागावा या उद्देशाने लोकवर्गणीतून हा प्रकल्प उभा राहावा अशी इच्छा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी व्यक्त केली. ब्रह्मस्थान या नावाने श्री स्वामी समर्थ महाराजांची एकशे आठ फुटी पंचधातूमध्ये मूर्ती उभारण्यात येणार आहे. ब्रह्मस्थान हे प्रस्तावित प्रकल्पाच्या आरेखनाला परिपूर्ण आणि चपखल अर्थ प्रदान करणारे आहे. येथे चौथऱ्यावर स्थापित श्री स्वामी समर्थांचे भव्य शिल्प शांतता आणि समतोलाची अनुभूती देणारे असणार आहे. सदर एकशे आठ फुटी मूर्तीच्या खाली बावीस फुटी कमळ आहे. त्या कमळाच्या खाली ध्यान केंद्र आणि पारायण केंद्र भाविकांसाठी चालू असणार आहे. येथे विविध सोयीसुविधांनी युक्त स्टुडिओ अपार्टमेंट या निवासस्थानात यजमान आणि अतिथींना सेवा सुविधा पुरवण्यात येणार आहेत. अनुभूती प्रकल्पांमधील येणाऱ्या उत्पन्नातून अक्कलकोट संस्थानचे नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्तराजे भोसले हे बहुउद्देशीय रुग्णालय समाजाप्रती असलेली सेवेची बांधिलकी व्यक्त करण्यात येणार आहे. मानवतेचे प्रतीक असलेले बहुउद्देशीय रुग्णालय अक्कलकोटवासियांच्या सेवेसाठी निःशुल्क प्रस्तावित करण्यात आले आहे. प्रकल्पामध्ये पर्यटकांच्या पार्किंगसाठी पाचशे कार, पाच बस आणि अग्निशामक यंत्रणा उभी करण्यासाठी वृक्षाच्या छायेखाली जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या ठिकाणी कॅन्टीन देखील उभारण्यात येणार आहे. हे पार्किंग वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरापासून साधारण शंभर मीटर अंतरावर असणार आहे. दिव्य दर्शनामधील दिव्य गुफा आणि दगडावरील कोरीव कामातून पर्यटकांना श्री स्वामी समर्थांच्या जीवनचरित्राचा आस्वाद अठरा गुफांमधून घेता येणार आहे. येथील प्रत्येक शिल्पामधून भाविक आणि पर्यटकांना निराळा अनुभव मिळणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
हा प्रोजेक्ट आपण लोकवर्गणीतून करत आहोत. हा फॉर्टी टू एकर्सचा आपला अक्कलकोट राजघराण्याचा हा परिसर आहे. हा परिसर मी एवढे वर्ष बघितल्यानंतर मला कळालं की आपण ह्या जागेमध्ये महाराजांचं काहीतरी निर्माण केलं पाहिजे, काहीतरी सृष्टी निर्माण केली पाहिजे. आणि ही सृष्टी निर्माण करायचं मागचं कारण आहे की अक्कलकोटचा टुरिझम वाढला पाहिजे. अक्कलकोटचा फुटफॉल ऑलरेडी वाढलेला आहे. जे पर्यटन अक्कलकोटला आज येऊन जातात, मला माझी अशी इच्छा आहे की त्यांनी अक्कलकोटमध्येच राहावं. जॉग्राफिकली जर का तुम्ही बघितलं, अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर आणि पंढरपूर हे असे सगळे देवस्थान आहेत आजूबाजूला. आणि सेंट्रली लोकेटेड गाव गाव बघायचं म्हणलं तर अक्कलकोटमध्ये लोकांनी राहायला पाहिजे, पण सुखसुविधा नसल्यामुळे तिथं राहत नाही. ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून मला जॉब ऑपॉर्च्युनिटीज, लोकांसाठी सुखसुविधा आणि जे आता डेव्हलपमेंट जी अख्ख्या देशभर चालली आहे, so this is also be a small share from the Akkalkot family for the country of India. So आता हा प्रोजेक्ट आपण लोकवर्गणीतनं करत असल्यामुळे आपल्याला थोडासा टाइम फ्रेम वाढेल. So three to five years पर्यंत आपल्याला हा प्रोजेक्ट संपवायचा आहे. आणि महाराजांची इच्छा आहे हा प्रोजेक्ट करून घ्यायचा म्हटल्यानंतर ते त्याच्या आधीही संपवू शकतात, काय सांगता येत नाही. लोकवर्गणीसाठी आपण सी एस आर फंडिंग मध्ये बघतोय. आपण आपल्या ट्रस्टसाठी ए टी जी सर्टिफिकेट पण काढून घेतलेलं आहे आणि आपलं रेसिडेन्शियल अपार्टमेंटचं जे स्कीम आहे त्याचा पण लोकांनी येऊन सगळा बेनिफिट्स घ्यायला पाहिजे. येस, सर्वसामान्यांसाठी देणगी देण्यासाठी आपण क्यू आर कोड बनवलेले आहे. तर हा क्यू आर कोड जर का आपण स्कॅन केला तर आपण लोक देणगी स्वीकारू शकतो आपण. तो इव्हन तो जो अख्खा डोंगर होता तो सगळा बाबळीच्या काट्याच्या झाडांनी तो उगलेला आणि तिथं बऱ्याचशा इलिगल ऍक्टिव्हिटीज व्हायला लागलेल्या. So even for the society आपण ते सगळंच बाबळीची झाडं काढून आता तो सगळा परिसर मोकळा केलेला आहे.
टोटल प्रोजेक्ट आहे बेचाळीस एकरचा. या अनुभूती या प्रकल्पामध्ये आपण रेसिडेन्शियल युनिट्स डिझाईन केलेले आहेत. त्याच्यात आपण एक हॉस्पिटल डिझाईन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची आहे म्हणजे पार्किंग व्यवस्था, जी आज अक्कलकोटसाठी सगळ्यात महत्त्वाची ठरली जाते. तर साधारणतः पाचशे ते सहाशे गाड्यांचं पार्किंग तिथे साधारणतः बसेस येण्याकरता आणि टॉयलेट फॅसिलिटीज खूप कमी आहेत, तर त्या टॉयलेट फॅसिलिटीज अतिशय व्यवस्थित व्हाव्या, तिथे कॅन्टीन फॅसिलिटेशन व्हावं या दृष्टीने आपण प्रयोजन केलं आहे. Fire fire hydrants and fire brigade याच्यासाठी सुद्धा तिथे प्रकल्पामध्ये आपण जागा केलेली आहे विशिष्ट. तिथे दिव्य दर्शन आपण करत आहोत. जो तळं आहे, डॅम आहे, त्या डॅमच्या खाली आपण दिव्य दर्शन असं करत आहोत, जिथे गुफा म्हणजे एलिफंटा एलोरा केव्स कशा आहेत त्या धर्तीवर आपण ते पूर्ण स्वामी दर्शन करणार आहोत. एकशे आठ फुटाची स्वामींची मूर्ती तळ्याच्या मध्यभागी येणार आहे आणि त्याच्या अवतीभोवती आपण एक छोटंसं रिसॉर्ट आणि ओव्हरऑल प्रसादालय असं आपण तिथे सगळं डेव्हलप करत आहोत, जेणेकरून या एंटायर कनेक्टिव्हिटीला आपल्याला प्रत्येकाला त्या एंटायर डेव्हलपमेंट बरोबर जोडलं जाऊ शकेल असं. जसं मगाशी राजनने सांगितलंय, आम्हाला एक रुपया देणगी सुद्धा या पर्टिक्युलर प्रोजेक्टमध्ये अपेक्षित आहे. याचं कारण एकच आहे, कारण की त्याच्यामध्ये बलाढ्य लोकांनी तर मदत करावीच, पण त्याच्याबरोबरीने प्रत्येकाने संकल्पनेने याच्यामध्ये पा पार्टिसिपेट व्हावं अशी राजांची मनोमन इच्छा होती. याच्यामध्ये खूप लोक तयार असे होते की आम्ही याला पूर्ण स्पॉन्सरशिप देऊ, पण राजांनी अतिशय याला मृदुल भाषेमध्ये त्यांना नाही म्हणून सांगितलं आणि we have open this up entirely for the social cause for two reasons is that every everybody should be participating into it. So प्रत्येक माणसाने, व्यक्तीने याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं करावं म्हणूनच ही संकल्पना ट्रस्टची निर्माण झाली आणि मग आम्ही हे सगळ्यांसमोर आज मांडत आहोत. याचं कारण एकच आहे की प्रत्येकाने याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं.